नमस्कार मंडळी, कशा आहात? चला आज आपल्याला आपल्या घरच्या मिरच्यांचा मसाला करायचा आहे. तर आपण वजन करून पाहू आपल्या घरच्या मिरच्या आहेत, देठं काढून त्या किती भरल्या त्या. तर हे बघा, आपण आता या मिरच्या वजन करतोय. तर आपल्या ना 3 किलो 537 ग्रॅम म्हणजे 3.5 किलो ह्या मिरच्या आहेत, लवंगी मिरच्या, म्हणजे या घरच्या मिरच्या लय तिखट आहेत बघा. आणि त्यामध्ये आपण ना ही बेडगी मिरची अर्धा किलो आणली काश्मीरी लाल. तर अर्धा किलो त्याचे देठ काढून आपलं 478 किलो भरली. म्हणजे एकंदरीत सगळी मिरची 4 किलोपर्यंत गेली. आणि आता त्याला सौदा मसाला. तर आपला सौदा मसाला आहे 760 ग्रॅम. आणि त्यासाठी मी हे धनं घालणार आहे पावशेर. हां, तर हे पावशेर धनं आहेत. आणि सगळा मिरच्या झाल्या 4 किलो आणि मसाला झाला आहे समजा 0.75 किलो आणि हे धनं पावशेर म्हणजे 5 किलो पूर्ण आहे. तर आता त्या मी भाजून गिरणीमध्ये दळायला नेणार आहेत. तर आपली ही मिरची घरची आहे. आता हिचा आकारच बघा इतका लहान आहे, म्हणजे ती किती तिखट असणार आहे. आणि मुळातच माझ्या घरच्या मिरच्या या काळ्या प्रकारच्या होत्या, त्यामुळे त्या लय तिखट आहेत, त्यामुळे त्याला जास्ती सौदासुद्धा सहन होणार नाही, म्हणून तरी पण मी 0.75 किलो घातलेलाच आहे. तर माझ्या मिरच्याचा सौदा बरोबर आहे का खरंच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.